श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण विकास परियोजना बी सी ट्रस्ट या सेवाभावी संस्थेच्या वतीनं आज विश्व तंबाखू विरोधी दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात कारदगा तालुका निपाणी येथील डी एस नाडगे कॉलेजमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारदगा ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित अध्यक्ष सौभाग्यवती स्वाती अविनाश कांबळे या होत्या. तसेच Shakuntala Kamte, principal D S Nadge college Karadga यांच्या प्रमुख उपस्थितीत आजचा तंबाखू विरोधी दिन साजरा करण्यात आला. तसेच कार्यक्रमासाठी खास करून मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे हे या कार्यक्रमासाठी लाभले होते. बेळगाव जिल्हा जनजागृती वेदिका अध्यक्ष लक्ष्मी मगदूम लखनपूर, श्री क्षेत्र धर्मस्थळ नियोजन अधिकारी मंजुलिका तसेच रोहिणी जाधव, पर्यवेक्षक सविता मालवदकर आणि सेवा प्रतिनिधी आनंद कुमार तसेच महिला सेवा प्रतिनिधी दीपाली परीट उपस्थित होत्या. आजच्या या तंबाखू विरोधी दिनानिमित्त कारदगा, बोरगाववाडी, ढोणेवाडी, मानकापूर परिसरातून महिला भगिनी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमासाठी मोठा प्रतिसाद मिळाल्यामुळे कार्यक्रम भरगच्च असा शोभून दिसत होता.
आहे. नुसतं हार्ट अटॅक एकच नाही आहे. डॉक्टरांच्याकडे कधी तुमचे पूर्वज किंवा तुमचे नातेवाईकांच्याकडे कधी गेला असाल, कधी दवाखान्यामध्ये आयसीयू मध्ये गेला असेल, इंटेन्सिव्ह केअर युनिट म्हणतात त्याला, अतिदक्षता विभाग, ज्या ठिकाणी पेशंट इंटेन्सिव्ह आपण प्रक्रिया म्हणतो, म्हणजे इंटेन्सिव्ह युनिटमध्ये कधी गेला, एनआयसीयू मध्ये, निओनॅटल इंटेन्सिव्ह केअरमध्ये गेला तर तुम्हाला डोळे चक्रावून जाण्यासारखी प्रश्न असते. वेगवेगळे घातलेले, प्रदान केलेले लोक असतात, धावत पळत असतात, त्यांच्या घरात असलेली ती स्टेथोस्कोपची मंडळी, त्यानंतर पळणारी मंडळी.
या बातमीची अपडेट घेतली आहे Hirkani Newsचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.